सोडा सोडा सोडी घ्या. वडा वडी घ्या, चला. हा, घ्या ना, घ्या ना, घ्या घ्या घ्या.
गोहत्येचा कट उधळला. प्राणीन फाउंडेशन व नागरिकांच्या मदतीने आरोपी जेरबंद. मालेगाव येथे होणाऱ्या एका मोठ्या गोहत्येचा कट प्राणीन फाउंडेशनच्या व नागरिकांच्या सतर्कतेमुळे उधळला गेला आहे. या घटनेत एका आरोपीला पकडण्यात यश आले आहे, तर त्यांचे दोन साथीदार फरार आहेत. सविस्तर माहिती अशी की आज पहाटे तीन वाजेच्या सुमारास प्राणीन फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांना एक गुप्त माहिती मिळाली होती. या माहितीनुसार काही व्यक्ती एक स्विफ्ट डिझायर गाडी क्रमांक एम एच एकोणचाळीस डी सतरा झिरो पाचमधून दो गोवंशांना अत्यंत निर्दयीपणे बांधून मालेगावकडे कत्तलीसाठी घेऊन जात होते. या घटनेची माहिती मिळताच प्राणीन फाउंडेशनचे कार्यकर्ते, स्थानिक हिंदू कार्यकर्ते तसेच स्थानिक नागरिक यांनी तात कौतिकपाडा गावात सापळा रचला व त्यांनी ही गाडी अडवली आणि गो तस्करीचा पर्दाफाश केला. या कारवाईदरम्यान गाडीचा मालक आणि गोतस्कर फरीद याला रंगेहात पकडण्यात आले. मात्र त्यांचे दोन साथीदार चकमा देऊन पळून गेले. पकडलेल्या आरोपी फरीदवर सटाणा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तर त्यांच्या दोन साथीदारांचा तपास पोलीस करीत आहेत. या कारवाईनंतर निर्दयीपणे बांधलेल्या त्या दोन गोवंशांना सुभाषजी मालू गोशाळा निळगव्हाण येथे पालनपोषणासाठी पाठवण्यात आले आहे. अशाच प्रकारच्या आणखी बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
क्योंकि महाराष्ट्र सरकार ने उसको राष्ट्रमाता घोषित का दर्जा दिया है भाइयों. पर आज प्राणीन फाउंडेशन, जायखेड़ा, नामपुर, वीरगांव, सटाणा और हमारे कौतिकपाड़ा के सब हिंदू शेर भाइयों ने मिलकर आज ये गाड़ी कौतिकपाड़ा ग्राम में पकड़ी है. अभी हम कंट्रोल को कॉल देंगे. पुलिस मदद से अभी गोवंश को पांडापुर में भेज के ये फरीद के ऊपर, ये पहले भी मटन के साथ सटाना में हमने पकड़ा था, जिसने नंदी महाराज का मटन काट के ये लेके आ रहा था. तीन महीना पहले इसके ऊपर पहले भी फिरियाद की है. ये तीन दिन पहले भी हमसे छूट गया है. शातिर, बहुत शातिर है ये. मोट, इसकी मोटरसाइकिल भी जमा की.